मित्रांनो, जांभळाची फळे खायला प्रत्येकालाच आवडतात आणि जांभळाचे औषधी गुणधर्म जर बघितले तर ते आवश्यक खाल्लंच पाहिजे, कारण जांभूळ हे वर्षातून एकदाच उपलब्ध होतं आणि या जांभळाचं संपूर्ण झाडच औषधी गुणांनी परिपूर्ण आहे. जांभळाच्या झाडाच्या पानांचे, सालीचे, मुळाचे औषधी गुणधर्म जर आपण जाणून घेतलेत तर आपण नक्कीच थक्क व्हाल. या व्हिडिओच्या माध्यमातून हे फायदे आपण जाणून घेऊयातच. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर आपण aplearogya या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण आरोग्यविषयक व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, काही महिलांना वारंवार गर्भपात होत असतो. अशा वेळी जांभळाच्या कोवळ्या पानांचा रस प्यायला दिल्यास गर्भपात होण्याचे रोखले जाते. शरीरातील उष्णता वाढून तोंडावर फोड येत असतील, ज्याला आपण तोंड येणं असं म्हणतो, अशा वेळेस झाडाच्या पानांचा काढा करून हे पाणी थंड झाल्यावरती या पाण्याने गुळण्या केल्याने तोंडातील उष्णतेचे फोड जातात. हा उपाय दिवसातून 2 ते 3 वेळा करावा, म्हणजे तोंडातील फोड नष्ट होतील. अनेक वेळा अतिथंड किंवा अतिगरम पदार्थ खाल्ल्याने किंवा व्हायरल इन्फेक्शनमुळे घसा बसतो. अशावेळी जांभळाच्या झाडाची ताजी साल काढून त्याचा काढा बनवावा व कोमट पाण्याने रात्री झोपण्यापूर्वी गुळण्या केल्यास दुसऱ्या दिवशी आराम मिळतो. कोणत्याही कारणाने झालेली जखम धुण्यासाठी जांभळाच्या झाडाची पाने उकळून थंड केलेले पाणी वापरले तर त्यामुळे जखम लवकर भरण्यासाठी मदत होते. जांभळाच्या सीझनमध्ये जांभळे गोळा करून ती स्वच्छ धुवून एका भांड्यात ठेवावीत. त्यामध्ये थोडे मीठ घालून जांभळे बुडतील एवढे पाणी टाकावे. आता 1-2 दिवस ते तसेच ठेवावे. नंतर ते गाळून त्याचा रस बाजूला काढावा व हा रस एका बाटलीत भरून एक दिवसभर उन्हात ठेवावा. नंतर तो स्टोअर करून ठेवावा. मित्रांनो, हा रस मधुमेहासाठी, पोटाच्या सर्व समस्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. मंदावलेली पचनक्रिया, अपचन यासारखे पोटाचे सर्व विकार यावर 2 चमचे रस सकाळ संध्याकाळच्या सेवनाने हे सर्व विकार दूर होतात. दाताच्या समस्यांसाठी जांभळाच्या झाडाची साल काढायची, त्याची राख बनवून त्यात थोडंसं मीठ टाकून त्या पावडरने दात घासल्याने हिरड्यांमधून वाहणारं रक्त, दात दुखणे, दातांची कीड, तोंडाचा वास येणे ह्या सर्व समस्या नष्ट होतात.
मित्रांनो, आपले डोळे जर जळजळ करत असतील आणि डोळ्यातून सतत पाणी येत असेल तर यावर जांभळाची कोवळी पाने बारीक ठेचून त्याचा गोलाकार असा लगदा करावा व तो डोळ्यांवर 5 मिनिटं ठेवल्याने या सर्व समस्या नष्ट होतात. जांभळाच्या बियांची पावडर आणि आवळा पावडर समप्रमाणात घेऊन ती मिक्स करावी व ही पावडर 2 ग्रॅम याप्रमाणे घेऊन यात 1 चमचा मध घालून त्याचे सेवन केल्यास मोतीबिंदूसुद्धा नाहीसा होतो. मूळव्याधीचे दुखणे सुरू झाल्यावर या जांभळाच्या कोवळ्या पानांचा काढा सकाळ संध्याकाळ सेवन केल्याने मूळव्याध देखील बरे होते. जुलाब होत असतील तर जांभळाची पाने व साल यांचा काढा करून पिल्याने जुलाब थांबतात. तसेच वर्षातून एकदा येणाऱ्या या जांभळांचे सेवन सलग 15 दिवस केल्यास मूतखडा होण्याचा धोका अगदी शून्य होतो. मित्रांनो, असे हे जांभळाचे औषधी उपयोग या ठिकाणी आपण पाहिले. जर आपल्याला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवाराशी जास्तीत जास्त शेअर करा. तसेच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.